ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवतेज संघटनेकडून जिल्हा कार्यालयात हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. शिवतेज माहिती अधिकार पत्रकार संरक्षण व महिला आघाडी संघटनेच्या जिल्हा कार्यालयात संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून दैनिक रोखठोक वृत्तपत्राचे संपादक सुरेश माडकर, कार्यकारी संपादक डॉक्टर सुरेश राठोड, पोलीस उपअधीक्षक सदानशिवे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमास सुरुवात झाली. प्रमुख पाहुण्यांनी संघटनेच्या कार्याविषयी आढावा घेऊन आपल्या भाषणातून संघटनेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. जिल्हाध्यक्ष शिवाजी गिरी गोसावी यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर महिला जिल्हाध्यक्ष कविता कोंडेकर यांच्या हस्ते उपस्थित सर्व महिलांना हळदी कुंकू लावून वाण भेटवस्तू व अल्पोपहार देण्यात आला. या कार्यक्रमात सारिका वर्णे, ज्योती तोडकर, नीता गायकवाड, नीता पडळकर, सविता पाटील, अशोक शेटे, संतोष तोडकर, अरविंद पाटील, रामचंद्र जाधव, पत्रकार प्रदीप जाधव, समीर हसबनीस व भागातील सर्व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. INDIACHA AWAJ NEWSसाठी प्रदीप जाधव.
शुभेच्छा राहतील आणि पुढच्या वेळेस एखाद्या वेळेस तुमची कार्यशाळा ठेवा. आपण मी व्यवस्थित स्वतः यांना माहीत आहे, सरांना, मार्क सरांना एक चांगल्या प्रकारे तुम्हाला गायडन्स करू की जे जेणेकरून तुम्हाला एखाद्या वेळेस पत्रकारिता करताना किंवा तुमच्या आपल्या जी म्हणजे आपण जी कौटुंबिक किंवा व्यवहारिक याच्यात सुद्धा कामाला येईल, अशा प्रकारची एखादी कार्यशाळा ठेवा. त्या टाईमला नक्कीच येईल मी. आणि आता सध्या तात्पुरत्या स्वरूपात आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अजून तुमचं संघटन वाढवा. आपलं काय लेडीज म्हणजे काय, देश की राणी झाशी, मैं मेरी झाशी किसी कीमत पर नहीं दूंगी. चला, ऑल the best.